घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
वैभव नाईक आणि मला राजकीय संन्यास घेण्याचा सल्ला शिंदे सेनेच्या निलेश राणेंनी दिला होता. निलेश राणेंनी भाजपातून आमदारकीची उमेदवारी मिळणार नाही, रवींद्र चव्हाण आपला छळ करतात म्हणून राजकीय संन्यास घेण्याचे ट्विट केले होते. तेव्हा निलेश राणे हिमालयात का गेले नाहीत, असा सवाल माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला आहे. तसेच येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तुमच्या पक्षाचा पराभव करून जनताच पुढे तुमचे पार्सल मुंबईला पाठवेल, असा टोला उपरकर यांनी लगावला आहे.
निलेश राणे मला आणि वैभव नाईकाला संन्यास देण्याचा आणि हिमालयाला जाण्याचा सल्ला दिला होता. खऱ्या अर्थाने निलेश राणेंनी निवडणुकीपुरती ट्विट करून, पूर्वी ट्विट करून आपण संन्यास घेणार आणि आपण हिमालयात का गेले नाही, त्यावेळी तो संन्यास घेतला होता तो स्वतःच्या स्वार्थासाठी, कुठेतरी तिकीट मिळवण्यासाठी, ह्या पक्षातून नाही तर त्या पक्षातून तिकीट मिळवण्यासाठी, आणि ते तिकीट मिळवले. एक भाऊ एका पक्षात, दुसरा भाऊ दुसऱ्या पक्षातून तिकीट मिळवले, निवडून पैसे देऊन वाटले. तरी ज्या कारणासाठी निलेश राणेंनी ट्विट केलं होतं की ते होते प्रवींद्र चव्हाण, रवींद्र चव्हाणच्या जाचाला कंटाळून आपण राजकारणातून निवृत्त होतो असा तो विषय होता. पण त्यावेळी ते हिमालयात का गेले नाहीत? त्यावेळी हिमालयात जाण्याची गरज होती. खऱ्या अर्थाने त्यांनी ते निवडणूक तिकीट मिळावं म्हणूनच लढले. आजही निवडणुकीचं झाल्यानंतर पालकमंत्री आपल्याला मिळेल असं त्यांची अपेक्षा होती की आपण एक माजी खासदार, मोठे बंधू म्हणून आपल्याला पालकमंत्री मिळतील. पण आपल्या छोट्या भावाला पालकमंत्री दिल्यानंतर त्यांच्या मनामध्ये सल राहिलेली आहे, कारण पालकमंत्री छोटा भाऊ आपला पालकमंत्री होतो आहे आणि म्हणून त्यांच्यावरती एकमेकावर मधल्या काळात ट्विटर वार झालं होतं किंवा एकमेकाच्या कार्यकर्त्यांना दमदाटी करण्याचा प्रयत्न झाला होता. एवढंच नव्हे तर सभागृहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रश्न मांडताना आपल्या पालकमंत्री भावाला सांगू शकतात, पण ते पालकमंत्री भावाविरुद्ध जे सभागृहात आग ओततात ती आग बघितल्यानंतर यांना आता मंत्रिपदाचे डोहाळे लागलेले आहेत, बाकी काही नसून. कारण निलेश राणे हे आम्हाला जे सांगतायत की यांनी आता राजकारणातूनच सोडावं, तुमच्या वडिलांवरती यापूर्वी किती वेळा काँग्रेसवाल्यांनी, किती वेळा अन्य पक्षांनी केली, त्यावेळी त्यांच्या बाबांनी का घेतला नाही संन्यास? आजही या वयामध्ये वडिलांना संन्यास घेण्याचा निर्णय, सल्ला देण्याची गरज आहे, ते आम्हाला सल्ला देण्याची गरज नाही. आमचे माननीय उद्धव ठाकरे यासाठी खंबीर आहेत आणि जे काय कोणी काय स्टेटमेंट केली त्यांचा प्रश्न आमच्या लेवलला असेल, तुमच्या लेवलला घेण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या पक्षामध्ये राहून जे एकमेकाच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना दमदाटी करताय ते तुम्ही बघा. त्यामुळे निलेश राणेंनी आपलाच असलेला काही पुढच्या निवडणुकीत निलेश राणेंनाच खऱ्या अर्थाने शिवसैनिक त्यांना निवृत्त देऊन त्यांना हिमालयात पाठवतील, एवढं काम करतील.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.